जय शिवराय मित्रांनो, आज आहे 15 नोव्हेंबर आणि मागील काही दिवसापासून वारंवार बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फोन यायला लागला आहे, सर ह्या महिन्यात पाऊस आहे का, डिसेंबर महिन्यामध्ये किती पाऊस आहे आणि 2026बद्दल काय अपडेट आहेत का? तर ह्या सगळ्या गोष्टींचा आणि प्रश्नांची उत्तरे तुमच्या आज घेऊन आलेलो आहोत. पण जे काही उत्तरे आहेत तुम्हाला या अगोदर लाईव्हमध्ये पण सांगितलेलं आहे की या नोव्हेंबर महिन्यामध्ये तेवढा मोठा पाऊस किंवा सिस्टम नाही. ज्यांची काही कामं चालू पेरण्याची त्यांनी बिंदास करून घ्या. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काही भागांना थोडी बारीक सारीक शितोड्याची शक्यता आहे, पण जास्त काही नुकसान होईल असं सिम्पटम्स असे सिस्टम्ससुद्धा बनलेले नाही आहेत. मित्रांनो, नोव्हेंबर महिना पूर्णतः थंडीचा आहे. मागील काही दिवसापासून म्हणजे 15 ते 20 दिवसापासून वारंवार सांगत असलेल्या तारखांना 19, 20, 21, 18पासून पुढे थोडंसं ढगाळलेलं आणि धुळीचं वातावरण तयार होणार आहे. दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या काही मोजक्या भागांमध्ये तसेच इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा वातावरण खराब होणार आहे. यामध्ये मोठा पाऊस किंवा पेरलेल्या मालांना त्रासदायक ठरेल असं ते मोठं सिस्टम ते नाही बनलेलं. त्यामुळे याचा प्रादुर्भाव जो आहे तो कर्नाटक दक्षिण भाग, पूर्व भाग, तमिळनाडू, तेलंगणा, खाली आंध्र प्रदेश वगैरे भागांचा समावेश आहे. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता का सांगतोय किंवा बरेच जण त्यावरती का फोकस करतायत, तर लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 2025चा रेकॉर्ड ब्रेक जो पाऊस झाला तो त्या लानिनामुळे झालेला आहे. तो लानिना अजूनही संपुष्टात आलेला नाही किंवा संपलेला नाही आहे. त्यामुळे जवळच्या बंगालच्या उपसागरात किंवा आशिया खंडाच्या जी काही पूर्वेकडील बाजू आहे इथे लो प्रेशर्स, कमी दाबाचे पट्टे हे सातत्यानं बनायला लागलेत. त्यामुळे लो प्रेशर्स तयार होऊन या आजूबाजूच्या दक्षिणी भागांमध्ये पावसाला सुरुवात होते आहे आणि जवळपास असलेल्या आशिया खंडातील पूर्वेकडील भागातल्या देशांना देखील वारंवार पावसाचा परिणाम चालू आहे. त्यामुळे एखादा कमी दाब किंवा एखाद दोन कमी दाब ह्या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सक्रिय होत जातील आणि त्याचा टार्गेट जे आहे ते कर्नाटकपासून दक्षिणेकडील भाग, पूर्वेकडील भाग जसं की तेलंगणा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंडपर्यंत हिची मजल राहू शकते डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. त्यामुळे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये एकंदरीत 4-2 तारखेला वातावरण लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड पट्ट्यामध्ये, यवतमाळमध्ये, त्याचबरोबर धाराशिव पट्ट्यामध्ये, बीड जिल्ह्यातल्याही दक्षिणेकडील भागांमध्ये हलक्या सरींचं किंवा किरकोळ थेंबांचं राहू शकतं. मोठं सिस्टम नाही आहे. भलेही WDU कमजोर जरी असला तरी वातावरणातला थंडावा या वाऱ्यामध्ये हायप्रेशर ताकद निर्माण करू शकतो. त्यामुळे त्या बाष्पांना ढकलण्यात देखील यश येणार आहे. त्यामुळे त्या पावसाकडे पाहून तुम्ही आता तरी घाबरले जाऊ नका. जर अशा काही गोष्टी होणार असेल तर तुम्हाला माहिती आहे, तोडकर पहिल्यापासून काहीही झाकून ठेवत नाही. असला की त्याच भाषेमध्ये समजून सांगतो की दाखवणार आहे किंवा पडणार आहे वगैरे वगैरे, त्याची टक्केवारी किती, व्याप्ती किती, हे सगळ्या तुम्हाला वारंवार सांगत असतो.
आता वळूयात ज्या टॉपिकसाठी आपण हा व्हिडिओ बनवला त्यात तुम्हाला समजलं असेल की डिसेंबर महिन्यातला पाऊस आणि नोव्हेंबर महिन्यात काही अडचणी नाही आहेत. फक्त धुई धुक्याचा जो काही परेशानी असणार आहे ती 18-19 पासून ते 21-22 पर्यंत ज्या सांगितलेल्या आता व्हिडिओमध्ये त्याच भागांना राहील. तर येणारा Mansoon 2026 कसा राहील या संदर्भात आपण स्पष्ट बोलूयात. मित्रांनो बघा, खरा रिपोर्ट जो आपण देतो असतो 2025ला जो दिला आहे 5मध्ये तो देखील बरोबर निघाला आहे, त्याच्या अगोदरचे सुद्धा 2-3 बरोबर निघले आहेत. आणि 2026चा जो काही रिपोर्ट देणार आहोत तो आपण 5 मार्च 2026ला देणार आहोत, तो आपण नंतर बदलत पण नाही आहे. पण आता ह्या महिन्यामध्ये जे काही आपण रिपोर्ट देतो असतो त्याचा 5 मार्चच्या रिपोर्टचा आणि ह्या रिपोर्टचा खूप साम्यता असते, फक्त 5 किंवा 10%च मागे पुढे होतो, अन्यथा होत नाही आहे. आणि 5 मार्चचा रिपोर्ट 1% मागे पुढे होईल, नाही तर होतच नाही आहे. तो रिपोर्ट देखील गॅरंटेड असतो आपला. आता ह्या आजच्या या 15 नोव्हेंबरच्या तारखेला 2026 बद्दल जर सांगायचं झालं तर पहिले मागील 2-3 वर्ष लक्षात घ्या. 2023मध्ये अल निनो आला होता, पावसाचं प्रमाण खूप कमी राहिले, शेवटच्या पावसाने बऱ्याच भागांना तारले. 2024ला जी नॅचरल कंडिशन राहिली ज्यामध्ये मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, पण व्याप्तीचा विषय कमी होता, पाणी ठीकठाक राहिलं, व्यवस्थित पिकं वगैरे राहिली, गेला तर पुन्हा आला सुद्धा नाही आहे. जोच आला तर मेमध्ये यंदा 25 तारखेला 2025मध्ये आला. तर अशा प्रकारे आता जो काही पाऊस गेला आहे तशाच प्रकारे तो काही लगेच लागोपाठ लागोपाठ 20 दिवस येणार नाही आहे. पण जी काही 2026ची आपण तीव्रता सांगतो ती 2024च्या तीव्रतेइतकी साम्यता त्यामध्ये आढळून येते, जास्त मोठाही नाही जास्त कमी नाही. मला दोघां तिघांचे फोन आले की आम्ही अमुक अमुक साहेबांना फोन केला, त्यांनी सांगितलं गेल्या या वर्षीच्या सरासरी इतकाच पुढे आहे. ह्या वर्षीची सरासरी इतका म्हणल्यानंतर पुन्हा मी पुढे ओला दुष्काळ तुम्ही तुमच्या व्हिडिओमधून जाहीर का करत नाही की पुढेही ओला दुष्काळ होऊ शकतो किंवा वातावरणाचे बदल होणार आहेत त्याबद्दल नंतरही सांगू, असं कोणीही बोलत नाही किंवा त्याबद्दल ठामही राहत नाही. पण यामागचा आपण जर विचार केला ना तर पुढच्या वर्षीही खूप पावसाळा आहे असं सांगण्याने जे काही शेतकरी आता जनावरांच्या चारा पाण्याची सोय पुढच्या वर्षासाठी करून ठेवतात त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही ह्या यंदाच्या पडलेल्या पावसाच्या पाण्यावरती भरपूर चारा स्टॉक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जून आणि जुलैला 2026मध्ये थोड्याफार अडचणी पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मध्य मराठवाडा, विदर्भात काही भागांना आढळून येऊ शकते. त्यामुळे ह्या येणाऱ्या 2026ची पावसाची व्याप्ती जून आणि जुलै भागांमध्ये दमदार तर काही ठिकाणी मोठासुद्धा पडेल, पण टक्केवारीनुसार ती टक्केवारी फक्त 40च्याही आतमध्ये येण्याची शक्यता येणाऱ्या कालखंडाच्या पावसाची दिसते आहे. त्यामागचं कारण असं आहे की नॅचरल कंडिशन होण्याचा अंदाज आहे. ला निना म्हणजे भरपूर पाऊस मेपासून स्टार्टअप करतोय, पण त्या पुढच्या वर्षी मेमध्ये या यंदाच्या मे इतका म्हणजे 2025च्या मे इतका मोठा पाऊस नाही असं स्पष्ट आपल्या रिसर्चमध्ये आढळून येत आहे.
त्यामुळेच सांगतोय की वारंवार येणारे जे काही अडथळे असतात कांदा, टोळकांदा वगैरे गोष्टींना, तेवढे प्रमाणात ह्या वर्षी दिसत नाही आहे. आणि ह्या गोष्टींची माहिती जिल्ह्यानुसार आपलं जे काही Todkar havaman Andaj नावाचं जे काही ॲप येत आहे, या ॲपमध्ये हा रिपोर्ट आपण मागील ब्लॅकबोर्डवरती सरळ सरळ समजून सांगणार आहोत जिल्ह्यानुसार. आता फक्त हे थोडक्यात माहिती आहे, त्यामुळे फक्त 5 दिवस थांबा. दिनांक 20 नोव्हेंबरला त्याची लॉन्चिंग होते. सध्या ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला अवेलेबल झाले, पण त्याचं काम अजूनही 48 तास चालणार आहे. म्हणजे 18-19 तारखेला ते लॉन्च होईल आणि 20 तारखेपासून त्याच्यावरती आपण काम करू. तर अशा साऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे 2024चा पाऊस जो असेल तो दुष्काळ कोरडाही नाही आहे आणि तो दुष्काळ ओलाही नाही. त्यामुळे नॅचरल कंडिशन म्हणून मागेही आपण 15 दिवसापूर्वी व्यक्त केले, आजही व्हिडिओमध्ये तेच आहे आणि शब्द पुन्हा 5 मार्चला सुद्धा बदलणार नाही हे तुम्हाला ठाम सांगतोय. तर आता लक्षात घ्या की पहिला जे काही तुम्हाला 4 मिनिटामध्ये अंदाज सांगितला तो होता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा कालावधी कसा राहील, आणि आता जे काही सांगितलंय हे सांगितले 2026नुसार. आणि गारपिटी संदर्भात पुढच्या व्हिडिओसाठी थांबले जा. आपण मागेही 4-5 व्हिडिओमध्ये त्या उल्लेख केला की गारपिटीचा रडार इतक्या लवकर समजत नसतो, निव्वळ भंपकपणा चालू आहे महाराष्ट्रामध्ये. फेब्रुवारी महिन्यामध्ये गारपीट येणार आहे, मग WDमुळे येणार आहे की बंगालच्या उपसागरामुळे येणार आहे हे जर कोणी सांगू शकेल ना तो रिअल हवामान अंदाज म्हणायचा आहे. सध्या गारपिटीचे कुठलेही अलर्ट्स फेब्रुवारी महिन्यातसुद्धा मॉडेलनुसार दिसत नाही आणि ते आहेत सुद्धा, ठीक आहे, नाही म्हणत नाही, आहेत सुद्धा, पण त्याची टक्केवारी काही जिल्ह्यांपुरतीच मर्यादित राहू शकते, तेवढी तीव्रता नाही. त्यामुळे आतापासून त्या कामामुळे आपलं पीक पद्धती बदलू नका. शेतकऱ्यांनो, शेती हा रिक्सी धंदा आहे, तो करावाच लागणार आहे. तर जय शिवराय, धन्यवाद. भेटूया आपल्या ॲप्लिकेशनच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.